घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये म्हणजेच सहा नोव्हेंबरच्या भागामध्ये मालिका आता आपण पाहिलेला आहे बारा वर्ष मागे गेलेली आहे आणि त्याच वेळेला जानकी आश्रमामध्ये मधुभाऊंसाठी चहा घेऊन आलेली आहे आणि ती सांगते, मधुभाऊ घ्या, तुम्हाला आवडतं तशी कडक कडक कॉफी बनवली. बनवले ती कशी झाली ती पहिले सांगा. मधुभाऊ न पिताच म्हणतात फक्कड कॉफी झालेली आहे. त्यावरती जानकी म्हणते, असं काय हो मधुभाऊ, बघितलं नाही काही नाही, प्यायलात नाही, डायरेक्ट मस्त झाले असं म्हणताय. यावरती मधुभाऊ म्हणतात, अगं जानकी, इतके वर्ष तुझ्या हातची कॉफी पितोय ना मी, मला माहिती आहे ना तू कशा प्रकारची कॉफी बनवतेस ते. यावरती जानकी म्हणते, ठीक आहे मधुभाऊ, आता मी जाणार आहे, तर तुम्ही मला एक गोष्ट सांगू शकाल का? आता मधुभाऊ थोडेसे सावध होतात आणि त्यानंतर जानकी म्हणते, मधुभाऊ प्लीज मला तुम्ही वचन द्या ना. मधुभाऊ म्हणतात, हे बघ, मी आत्तापर्यंत कधीच कोणत्या वचनामध्ये अडकलेलो नाहीये आणि त्यामुळे मी आत्तासुद्धा कोणत्याच वचनात अडकणार नाही, तर तू मला विचार, मला जमलं तर नक्की तुला सांगेन. जानकी म्हणते, मला माहिती आहे तुम्ही हेच उत्तर देणार होतात, मला तुम्ही एक गोष्ट सांगा की माझे आई वडील कोण आहेत, त्यांनी मला का नाकारलं, का इकडे आणून ठेवलं, मला सांगाल का की ते कुठे असतात, असं काय घडलं होतं की ज्याच्यामुळे त्यांनी मला म्हणजे इकडे आणून सोडलं. आता मधुभाऊ मधुभाऊ खोटं बोलतात, म्हणजे खरं तर मधुभाऊंना सगळं माहिती असतं लताबद्दल, पण मधुभाऊ काहीच बोलायला मागत नाहीत आणि यावेळेला मधुभाऊंना गप्प बसलेली बघून आता जानकी म्हणते, मला माहिती आहे की तुम्ही मला काहीही सांगणार नाही आहात, पण तरीसुद्धा मी माझं विचारण्याचं काम मात्र मधुभाऊ चालूच ठेवणार आहे, तुम्ही सांगा ना काय असं घडलं होतं. यावरती मधुभाऊ म्हणतात, नाही ग बाळा, खरंच मला काहीच माहिती नाहीये, मला तुझ्या भूतकाळाबद्दल काही माहिती असतं तर मी तुला सांगितलं असतं ना. खरं तर मी हा भूतकाळ शोधण्याचा खूप प्रयत्न केला, म्हणजे याआधी सुद्धा आता मी हा भूतकाळ शोधला नसेल का? तूच काय, आश्रमामध्ये येणाऱ्या प्रत्येक मुलाचा भूतकाळ शोधण्याचा मी प्रयत्न केला होता, पण खरं सांगू तर मला ज्यांचं ज्यांचं समजलं ना भूतकाळ, त्यांच्या त्यांच्यापर्यंत मी त्यांचा भूतकाळ पद्धतशीररित्या पाठवलेला आहे, पण तुझा भूतकाळ मला नाही माहिती, असं म्हणत मधुभाऊ विषय टाळतात. बरं, हे सगळं चालू असताना इकडे आता आपल्याला रणदिव्यांच्या घरामधला सीन दाखवला जातो. रणदिव्यांच्या घरामध्ये आता सकाळी सकाळी इकडे नानांना आता इकडे सुमित्रा कॉफी घेऊन येते आणि नाना म्हणतात, वा वा, म्हणजे माझ्या आयुष्यामध्ये अशी मनासारखी घडणारी ही एकच गोष्ट आहे. सुमित्रा म्हणते, म्हणजे काय? यावरती नाना म्हणतात, या घरामध्ये न मागता अशी मला ही फक्त कॉफीच मिळते. यावरती सुमित्रा म्हणते, काय बोलताय? त्यावरती नाना आता सांगायला लागतात, मग काय, काही झालं तरी सुद्धा या घरामध्ये आता इकडे माझ्यासाठी कधी कुणी काही बनवतंय का? बिलकुल नाही. म्हणजे कसं आहे, या घरात माझं कुणी काही ऐकतंय? सगळं फक्त तुमच्या पोरांचंच ऐकलं जातंय ना, म्हणजे तुमची पोरं आणि तुम्ही हेच सगळं चालू असतं. पोरांना तरी माझं काही पडलंय का? यावरती सुमित्रा म्हणते, म्हणजे काय, तुम्हाला काय म्हणायचंय? म्हणजे काय, आपण पोरं होऊ द्यायला नको होती का? यावरती नानासाहेब म्हणतात, काय बोलताय तुम्ही, मी असं म्हटलंय का की पोरं होऊ द्यायला नको होती? मला फक्त तुम्हाला इतकंच सांगायचं आहे की जरा तरी म्हणजे म्हणजे ठीक आहे, मला माहिती आहे की पोरं कशी व्हावीत हे आपल्या हातामध्ये नसतं, पण जरा तरी जरा तरी बापाचा विचार करावा. यावरती सुमित्रा म्हणते, तुम्ही माझ्या मुलांच्याबद्दल असं काही बोलत जाऊ नका, मला काही आवडत नाहीये. त्यावरती तो म्हणतो, म्हणजे नाना म्हणायला लागतात आणि तो ऋषिकेश काय करत असतो दिवसभर त्याचं त्यालाच माहिती. यावरती सुमित्रा म्हणते, काही नाही, मला ना आता या घरामध्ये एक चांगली सून पाहिजे. ती सून आली ना की या घरातलं सगळं वातावरण असं छान होईल ना, म्हणजे तुम्ही आणि ती मुलं यांच्यामध्ये माझी नुसती फरफट तुम्ही करून ठेवलेली आहे. पण एकदा का माझी सून आली ना की माझी सून आल्यावरती सगळ्या गोष्टी कशा आता व्यवस्थितपणे होतील, मला माहिती आहे ती सूनच या घराचं नंदनवन करेल. असं म्हणत इकडे आता सुमित्रा विचार करत असते. तोपर्यंत नाना मात्र मुलांना खूपच दोष देतात. आता असं काय घडलेलं असतं की नाना आता सतत आपल्या मुलांवरती रागराग करत असतात, आपली मुलं वाईट आहेत असं सारखं बोलत असतात. हे मात्र आपल्याला पुढेच मालिकेमध्ये समजणार असतं. बरं, हे सगळं चालू असताना मग आता इकडे अवंतिका आणि सौमित्र यांचा सीन दाखवला जातो. अवंतिका आणि सौमित्र म्हणजे अवंतिका आपल्या स्कूटीने आता मुळ पुण्यावरून मुळशीला आलेली आहे सौमित्राला भेटायला. पण सौमित्र इतका लाजरा दाखवलाय प्रेक्षकांनो की तो अवंतिकाला बाहेरच थांबवतो. त्यावरती अवंतिका म्हणते, काय रे, म्हणजे तुझ्या घरामध्ये असं चालत नाही का मुली वगैरे आलेल्या? यावरती तो म्हणतो, तसं अगदीच काही नाहीये, पण माझी आई थोडीशी जुन्या विचारांची आहे आणि त्यामुळे जुन्या विचारांची असल्यामुळे तिला आता म्हणजे याच्यामध्ये सगळ्यामध्ये असं मुली वगैरे हे नाही पटत, बाकी काहीच नाहीये. बरं, त्यावरती ती म्हणते, अच्छा मग ठीक आहे, मी तुझ्यासाठी बुक घेऊन आले होते, बाबांनी तुझ्यासाठी बुक दिलेला आहे. म्हणजे खरं सांगायचं तर या बुकमध्ये आता प्रत्येक ठिकाणी नोंद करून ठेवण्यात आलेली आहे, म्हणजे कुठे काय कुठे काय या सगळ्या नोंदी झालेल्या आहेत. असं म्हटल्यावरती तो म्हणतो, तू ही बुक माझ्यासाठी का घेऊन आलीस? म्हणजे तुला ही बुक तुझ्या बाबांनी दिली होती बरोबर ना? जर तुला तुझ्या बाबांनी ही बुक दिली तर ही बुक तू माझ्यासाठी का घेऊन आलीस? असं म्हणत खरं तर त्याला आता तिच्याकडून काहीतरी वेगळी अपेक्षा असते की ती उत्तर देईल, पण त्याच वेळेला अवंतिका सांगायला लागते, सांगते ना. तोपर्यंत इकडे जानकी म्हणते, मधुभाऊ, ज्या ज्या वेळेला हा प्रश्न निघतो त्या त्या वेळेला प्रत्येक वेळेला तुम्ही आता म्हणजे माझ्यासोबत हे बोलायला टाळता, तुम्ही टाळता की नक्की आता काय म्हणजे हे सगळं काय आहे हे बोलणं का टाळता? मधुभाऊ म्हणतात, नाही बाळा, अगं खरंच मला तुझ्याबद्दल काही माहिती असतं तर मी तुला सांगितलं नसतं का? मला तुला फक्त इतकंच सांगायचंय की तू या जास्त खोलामध्ये शिरू नकोस. आता जे काही घडलंय ना ते सोडून तू पुढे जा. एम बी एचं फायनल इयर आहे आणि तुझ्या नोकरीची सुद्धा आता तिकडे मी सोय बघितलेली आहे. म्हणजे काही झालं तरी सुद्धा तू आता तिकडे जा आणि तिकडे जाऊन आता तुझं करिअर कर. म्हणजे इथं आता हा विषय पुन्हा पुन्हा काढत बसू नको, तुझ्या आयुष्याचं तू सोनं कर. असं म्हटल्यावर ती जानकी सांगते, हो मधुभाऊ, अहो कित्येक वेळा तुम्ही सांगाल की तुझी नोकरी बघितले, प्रधान काकांच्या घरी राहायचं काम केलंय, मी सगळं व्यवस्थित करेन, तुम्ही माझी चिंता करू नका. यावरती इकडे आता मधुभाऊ सांगायला लागतात, एक काम करशील का, म्हणजे तू ना एक काम कर, या सगळ्यामध्ये तू एक महत्त्वाची गोष्ट करायची आहेस, ती म्हणजे लगेचच तू ना तिकडे गेल्यावरती तुला जर का काही गोष्टींची क- हे भासली, उणीव भासली किंवा कोणतीही गोष्ट तुला जर का हवी असेल ना तर मला कॉल करायचा. यावरती जानकी सांगते, अजिबात नाही मधुभाऊ, तुम्ही सांगितलं ना की या चिमणीने तिच्या पिल्लाला घरट्याबाहेर काढलेलं आहे. जर का चिमणीने या पिल्लाला घरट्याबाहेर काढलेलं आहे तर चिमणीने घरट्याबाहेर काढल्यावर ती पिल्लू परत कसं काय मागणार, बरोबर ना? असं म्हणत जानकी आता इकडे सांगते, तुम्ही माझी चिंता करू नका, काही झालं तरी सुद्धा मी या सगळ्यामध्ये तुमच्याकडे काहीच मागणार नाहीये. असं म्हणत मग मात्र जानकी इकडे आता बोलत असते. तोपर्यंत सौमित्र सांगत असतो, बोल ना, का तू माझ्यासाठी हे बुक घेऊन आलीस? त्यावरती आता अवंतिका सांगायला लागते, कारण कारण या विषयात तू वीक आहेस म्हणून घेऊन आले. नेमकी ती पुस्तक देते, ती निघून जाते. हे सगळं ऐकत असतो तो म्हणजे सारंग आणि तो म्हणतो, अरे वा, मला कळलं, मला कळलं. तितक्यात तिथे सुमित्रा येते आणि काय कळलं? त्यावरती तो म्हणतो, आई अगं दादा कोणत्या विषयामध्ये वीक होता ना ते मला समजलं. असं म्हटल्यावरती मग आता लगेचच इकडे सांगायला लागते सुमित्रा, काय रे, काय कोणत्या विषयात वीक होता, काय नक्की होतं, मला तर पण सांगा की. यावरती तो म्हणतो, आई ह्याचं काय ऐकतेस, याला आणि दादाला दिवसभर फिरण्यापासून वेळ नाही मिळत आहे. यावरती लगेचच सुमित्रा म्हणते, आहे कुठे ऋषिकेश? त्यावरती सौमित्र म्हणतो, जा याला विचार, दोघं जण दिवसभर भटकत असतात ना. असं म्हटल्यावरती मग आता लगेचच सुमित्रा म्हणते, तू काय मोठ्या भावाबद्दल असं बोलतोस का? तो म्हणतो, अगं तसं नाही, मला फक्त इतकंच सांगायचं आहे की तू ह्याला विचार दादा कुठे आहे ते. आणि त्यानंतर ती म्हणते, चला तुम्ही दोघांनी आत या, आतमध्ये आता आपले नेहमीचे ज्योतिषी येणार आहेत, मला ज्योतिषांशी बोलायचंय. त्यावरती सौमित्र म्हणतो, आई ज्योतिषी कशासाठी? त्यावरती मग आता लगेचच सांगायला लागतंय सुमित्रा, अरे काही नाही, मी ना ऋषिकेशच्या लग्नाबद्दल त्यांच्याशी चौकशी करणार आहे आणि त्याच वेळेला म्हणून त्यांना मी बोलवले. असं म्हणत सुमित्रा आता त्यांना दोघांना आत बोलवते आणि गुरुजी तोपर्यंत आलेले असतात. आणि त्यानंतर मग आता गुरुजींना सुमित्रा सांगायला लागते, ही माझ्या माझ्या सारंग सौमित्राची पत्रिका, ही माझ्या ऋषिकेशची पत्रिका आहे. ऋषिकेशची पत्रिका बघून त्याचं लग्न कधी जुळणार, काय जुळणार, मुलगी कशी असेल याच्याबद्दल काही माहिती सांगू शकाल? त्यावरती गुरुजी सांगायला लागतात, हे बघा मी तुमच्या मुलाची पत्रिका बघतो. असं म्हटल्यावरती इकडे आता लगेचच गुरुजी सांगायला लागतात, हे बघा मी तुमच्या मुलाची पत्रिका जरी बघितली ना, पत्रिकेमध्ये खूप मोठा दोष आहे. सुमित्राला कळतच नाहीये की काय बोलतायत गुरुजी, कसला दोष, काय दोष. यावरती गुरुजी सांगायला लागतात, तुमच्या मुलाच्या लग्नामध्ये खूप मोठा काहीतरी गोंधळ होणार आहे. तुमचा मुलगा खूप मोठा म्हणजे त्या लग्नामध्ये असं काहीतरी घडेल की ज्याच्यामुळे आता इकडे खूप मोठा असा विषय घडणार आहे. असं म्हटल्यावरती सुमित्रा म्हणते, काय बोलताय गुरुजी, नक्की काय घडणार आहे? त्यावरती मग आता गुरुजी सांगायला लागतात, ते मला सांगता येणार नाहीये, म्हणजे मला कळणार नाहीये, मला सांगताच येणार नाहीये की काय होणार आहे, पण नक्की काहीतरी होणार आहे ही गोष्ट मात्र नक्की. असं म्हटल्यावरती मग तोपर्यंत हे सगळं चालू असताना आता इकडे सारंग आणि ऋषिकेश हे आता गाडीवरनं भटकतायत, पण त्याच वेळेला रस्त्यामध्ये आल्यावरती समोरून एक जीप आलेली आहे आणि ती जीप दुसरी तिसरी कुणाची नसून ते आहेत सयाजी काका. बारा वर्षापूर्वीचे सयाजी काका आपल्याला दाखवले, तोच रांगडेपणा, तोच कपटीपणा आणि तीच मस्ती, पण ऋषिकेश मात्र वेगळाच दाखवलाय. आत्ताचा जो समंजस ऋषिकेश आहे त्याला जानकीने बदलवलंय हे आता आपल्याला पुढे समजणार असतं, कारण पूर्वीचा ऋषिकेश हा पण तसाच. मग ज्या वेळेला सयाजीरावांची माणसं सांगतात चला गाडी फिरवा मागे, ज्या वेळेला सयाजीरावांची माणसं आता हे सगळं बोलतात त्यावेळेला मग आता लगेचच ऋषिकेश सांगायला लागतो, म्हणजे हवा सुद्धा आपल्याला बघून जागा पलटते तर आपण गाडी पलटणार ते काही नाही, तुमच्या गाडीची दिशा हलवा चला. असं म्हटल्यावरती आता इकडे लगेचच सयाजीराव म्हणतात कोण आहे तो, ओळखत नाहीस का मला, जा तुझ्या बापाला जाऊन विचार मी कोण आहे ते. मग मात्र आता लगेचच इकडे ऋषिकेश चिडतो आणि ऋषिकेश बोलायला लागतो, बापाला माझ्या बापाचं नाव काढायची गरज काही नाहीये, माझा बाप कोण आहे हे तुला माहीत नाहीये वाटते. यावरती सारंग म्हणतो आणि आता तुम्ही बापाचं नाव काढताय, थांबा. मग सगळेजण उतरतात, ऋषिकेशच्या अंगावरती धावून जातात, चल तू गाडी मागे घे. आणि आता लगेचच इकडे ते सांगत असताना ऋषिकेश म्हणतो ठीक आहे, गाडी मागे कुणी घ्यायची काय घ्यायची हे आता आपण एका गोष्टीवरून ठरवूया. काय इथे भांडत बसण्यात काही अर्थ नाहीये, मी काय सांगतोय ते ऐका. असं म्हणत मग मात्र लगेचच ऋषिकेश सांगतो हा माझा रुमाल आहे, हा माझा रुमाल मी इथे टाकतो, आता तो रुमाल तुमच्यापैकी कुणीही उचलावा किंवा मी उचलावा, जर मी उचलला तर तुम्ही आता तुमची गाडी मागे घ्यायची, जर तुम्ही उचलला तर आता ती गाडी आता मी पुढे घेणार, काय कळतंय? असं म्हटल्यावर ते ऋषिकेश आता इकडे हे सगळं बोलत असताना काहीच कळत नसतं सगळ्यांना की नक्की ह्याच्या डोक्यात तरी काय चाललंय, पण ऋषिकेशने ठरवलेलं असतं काय करायचंय. आणि त्यानंतर ऋषिकेश आता ताबडतोब इकडे ती आता रुमाल खाली टाकतो. ज्या वेळेला त्याने रुमाल खाली टाकलेला आहे त्यावेळेला रुमाल खाली टाकल्यावरती ताबडतोब आता इकडे सयाजीरावांची माणसं तो रुमाल घेण्यासाठी आलेली आहेत. सयाजीरावांची माणसांनी ज्या वेळेला तो रुमाल घेण्यासाठी पुढे वाकले, ऋषिकेश त्यांना बेदम मार देतोय, मारून मारून त्यांना आता पूर्णपणे बेजार करून त्याने टाकलेला आहे. ज्या वेळेला आता इकडे त्या माणसांना त्यांनी बेजार केले, मग आता ती माणसं तो रुमाल उचलू शकत नाहीयेत आणि ऋषिकेशने बरोबर हा डाव साधलेला आहे. ऋषिकेशने डाव साधत बरोबर त्या माणसांना पिळलंय आणि खाली पाडून दिलंय आणि काय आणि तो रुमाल त्यानेच उचललाय. फायनली हे सगळं झाल्यावरती आता सयाजीराव खूपच चिडलेले आहेत आणि ते आता खाली आलेले आहेत. ज्या वेळेला सयाजीराव खाली उतरलेले आहेत आणि त्यावेळेला ऋषिकेश त्यांना चांगलीच खुन्नस देतोय आणि कशा पद्धतीने आता ते आपल्यासोबत येऊ शकतात हे आता तो विचारत आहे. त्यानंतर सयाजीराव रागारागात त्याच्याकडे पाहत आहेत आणि रागारागात पाहत आता सयाजीराव सांगतायत, जास्त मस्ती आली का रे तुला? यावरती आता इकडे ऋषिकेश सांगत आहे, हरल्यावरती तुमची मस्ती जिरली वाटते. आणि दोघं जण या सगळ्यामध्ये आता एकमेकाला खुन्नस देत आहेत. म्हणजे प्रेक्षकांनो, ही जी काही खुन्नस आहे ही त्यांची आधीपासूनची आहे, जी पुढे चालत आलेली आहे. सयाजीराव आधीपासूनच या सगळ्यामध्ये आता ऋषिकेश आणि रणदिवे परिवार यांच्यासोबत खूप रागारागातच आहेत. मग ऋषिकेशने आता त्यांना गाडी मागे फिरवायला लावलेली आहे आणि स्वतःची गाडी पुढे आता घेऊन चाललेला आहे. बरं, हे सगळं चालू असताना सयाजीराव त्याच्या अंगावरती धावून आलेले आहेत प्रेक्षकांनो. इकडे तोपर्यंत सुमित्रा म्हणते, गुरुजी मला कळत नाहीये की लग्नामध्ये काय विघ्न होणार आहे, ते सून कशी असेल माझी आणि काय ह्या सगळ्या गोष्टी आहेत. गुरुजी म्हणतात, हे बघा सुमित्राताई, मी ह्याच्यामध्ये फार काही सांगू शकत नाही, माझं ज्ञान थोडं लिमिटेड आहे. तुम्हाला जर का याच्याबद्दल डिटेलमध्ये माहिती हवी असेल तर तुम्ही एक काम करा ना, तुम्ही जाऊन आपले इकडे वामन गुरुजी आहेत तर ते ह्याच्यामध्ये जरा जास्त पारंगत आहेत, तर तुम्ही त्यांना विचारलं तर बरं होईल. त्यावरती मग आता सुमित्रा म्हणते, मला म्हणजे कसं माहिती आहे का, मला फक्त माझी सून गुणी पाहिजे, या घराचं नंदनवन करणारी पाहिजे, बस, बाकी माझं काही म्हणणं नाहीये. यावरती ते सांगतात, ठीक आहे, तुम्ही ऋषिकेशची पत्रिका न्या आणि पत्रिका घेऊन आता तुम्ही जाते म्हणजे वामन शास्त्रींकडे. वामन शास्त्री नक्कीच तुम्हाला या सगळ्यामध्ये मदत करतील आणि वामन शास्त्री तुम्हाला सांगतील की काय उपाय करायचे ते. असं म्हटल्यावर ती सुमित्रा सांगते, ठीक आहे, फक्त माझी इतकीच अपेक्षा आहे की माझी सून या घराचं गोकुळ करणारी असावी. त्यानंतर इकडे जानकी दाखवली जाते. जानकी छानपैकी तयार होऊन मुळशीला चाललेली असते. ती आता टिकली लावते आणि तितक्यात तिकडून सायली येते आणि तुला कुणाची कुणाची दृष्ट नको लागो असं म्हणत तिला आता ती टीट लावते. यावरती ती म्हणते, मला कुणाची दृष्ट लागणार आहे, काहीही काय तू बोलतेस. यावरती आता इकडे लगेचच सांगायला लागते सायली, असं कसं, ती कुणाची लागेल ती मला माहिती आहे, हे बघ तू फक्त तिकडे जरा जपून राहा, कुणाही सोबत जास्त हसून खेळून बोलू नकोस, असं म्हणत ती तिला टीट लावते. बरं, हे सगळं चालू असताना मकरंद हा प्रेक्षकांनो ॲक्च्युली पनवेलचाच आहे, म्हणजे पनवेलमधूनच त्यांनी आता आश्रमाच्या इथे असल्यापासूनच आता इकडे या जानकीला तो ओळखतोय आणि त्याच वेळेला जानकीला ओळखत असताना तो जानकीवरती प्रेम करतोय. आता जानकी ज्या वेळेला मुळशीला चालले त्यावेळेला तो आता तिच्या मागोमाग मुळशीला चाललेला आहे. पनवेल टू मुळशी जानकीच्या पाठोपाठ तो आता तिचा पाठलाग करत बरोबर चाललेला आहे आणि हे सगळं होत असताना जानकीला काहीच माहीत नाहीये. आणि यात्रेमध्ये प्रेक्षकांनो आता आपण पाहिलंय जानकी ऋषिकेशचं भांडण आणि मागून आता मकरंद आलेला आहे. आता हा मकरंद आणि ऋषिकेश यांची भेट होऊन लग्नात काय गोंधळ होणार आहे आणि या सगळ्याचा इतका काय त्या मकरंदने पाठपुरावा केलाय हे येणाऱ्या भागातच कळणार.